बसलीच. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मराठी ब्लॉग आहे असणार आहे हा भावांनो, आपल्या डेली मराठी कंटेंट क्रिएटर आहे. तर आज आहे आपला मस्तपैकी सुरुवात. जरा आज सकाळी काय जायला भेटलं नाही, तर आज सकाळचं सगळं विचित्र प्लॅनिंग फिसकटलंय मित्रांनो आजच्या दिवसभरातलं. काय करणार, ठीक आहे, जसं थोडं बघतच राहाल. तर मित्रांनो, आज आजचा आपला Crypto Crypto मार्केटचा आजचा दिवस आहे पाचवा. त्यामुळं सध्या आता मार्केट खालीवर खालीवर चाललंय, ते बघायचं चाललंय, तर तुम्हाला दाखवतोच. पाचवा दिवस आहे आजचा Crypto, कारण आज पाच तारीख आहे. बघू शकताय तुम्ही आपलं Crypto मार्केटचं चाललेलं आहे. तर गोल्ड गोल्ड स्पॉटचं आपलं झालंय ऑन्डोचं. तर इथं बघू शकताय तुम्ही Ondo U S dollar gold spot. तर आत्ता सध्या मार्केट चालू आहे वर. बसलीच. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, जय शिवराय. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर मस्त आत्ताच मित्रांनो रनिंग करून आलेलो आहोत. पाच वाजता रनिंगला गेलो होतो, मस्त सहापर्यंत रनिंग केली, घरी आलो. मस्त एक थंडी बिंडी वाजायला लागली चांगली. ह्यावेळेस शरीरात स्ट्रॉंग करायचं आहे म्हणजे करायचे.
तर मित्रांनो, मस्त आहे की आता अभ्यास चालू आहे आपला, स्टडी टाईम चालू आहे, बघू शकताय तुम्ही. तर थोडंसं प्रश्नपत्रिका सोडवायचं चाललं आहे, पण जरा कॅमेऱ्याची क्वालिटी भंगार आहे, समजून घ्या गरीबाला. नवीन मोबाईल घेस तोवर घेऊया नवीन, आपण घेणार आहे चांगला मस्त आहे की. आपले स्वप्न मोठे आहेत, एस ट्वेंटी फाय अल्ट्रा घ्यायचा आहे, थोड्या दिवसात घेऊया आपण. तर ॲपल पडलेत मागं, कोणाला खायचे असते सांग. तर इकडं जरा चाललंय आयुष्यात सक्सेस मिळवण्यासाठी कामं चालू आहेत. तर मित्रांनो, मस्तपैकी आता आपली आंघोळ झालेली आहे. तर आपण आता चाललोय सकाळचे डबे द्यायला. मस्तपैकी फ्रेश वाटते आज, थोडासा व्यायाम जास्त झालेला आहे आपला, त्यामुळे खतरनाकमध्ये. तर दाढीचा लुक कसा वाटतोय, सगळी काढून टाकली नाहीये, थोडीशी ठेवली, झिरो नंबर मारली, कसं वाटतंय?